जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात बरेच उमेदवार सध्या विचारणा करत होते, तर त्या संदर्भात बघा जे महत्त्वाची आजच्या दिवसाला व्ही सी झालेली आहे, महत्त्वाची शिक्षण संचालकांची व्ही सी सध्या बघा प्रत्येक जिल्हा परिषदचे जे काही शिक्षणाधिकारी असेल तर त्यांचा समवेत या ठिकाणी व्ही सी सध्या आजच्या दिवसाला म्हणजे पाच बारा दोन हजार चोवीसला सध्या झाली आहे. आणि ह्याच्यामध्ये कंत्राटी शिक्षक भरती जी की आपण सर्व वाट बघत होतो, दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असले ज्या शाळा आहे तर त्या संदर्भात बघा जी शिक्ष शिक्षक भरती आहे, कंत्राटी शिक्षक भरती, तर ती होणार आहे. त्या अनुषंगाने बघा व्ही सी झालेली आहे, त्याच्यामध्ये ज्या काही सूचना असेल तर त्या सूचना सध्या बघा देण्यात आल्या आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी एक पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे जिल्हा परिषद सांगली संदर्भात. तर आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषद सांगलीमध्ये जे काही अर्ज प्रक्रिया होती दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या, तर त्या ठिकाणी अर्ज प्रक्रिया सध्या बघा मागवण्यात आली होती. तर त्या संदर्भात इथं सांगितलेलं आहे. तर बघा ही प्रेस नोट आहे पाच बारा दोन हजार चोवीसची, बरोबर, लेटेस्ट प्रेस नोट आहे. तर ह्याच्यामध्ये काय सांगण्यात आलं आहे की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडील शासन निर्णय तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांची स्थानिक स्वराज्य संस्थाच्या दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत कंत्राटी तत्वावर नियुक्तीबाबत बघा दहा बारा दोन हजार चोवीस अखेर प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद सांगली येथे अर्ज करावायचे होते, बरोबर. म्हणजे सांगली या ठिकाणी दहा बारा दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज सध्या बघा इथं मागवण्यात आले होते, बरोबर. त्यानंतर उमेदवारांनी अर्ज देखील इथं सध्या केले आहे. परंतु बघा आज जी काही व्ही सी झाली, बरोबर, तर आज व्ही सी झाली त्याच्यामध्ये सूचना ज्या देण्यात आल्या आहेत त्यानुसार बघा सध्या स्थितीत पाच बारा दोन हजार चोवीस रोजी माननीय शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांची व्ही सीमधील सूचनेनुसार दहा पट संख्या ह्या ठिकाणी कमी शाळेमध्ये कंत्राटी शिक्षक भरतीची अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया बंद करण्यात आली आहे. याबाबत शासन स्तरावर आदेश प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येईल अशी सर्व उमेदवारांनी सध्या बघा नोंद घ्यायची आहे. म्हणजे आज जी काही व्ही सी झाली तर त्या व्ही सीमध्ये दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये जी कंत्राटी तत्वावर नियुक्तीची प्रक्रिया किंवा जी काही शिक्षक भरती आहे, बरोबर, कंत्राटी शिक्षक भरती, तर त्या अनुषंगाने दहा बारा दोन हजार चोवीसपर्यंत सांगली जिल्हा परिषदमध्ये अर्ज मागवण्यात आले होते, बरोबर. म्हणजे अजून मुदत होती दहा तारखेपर्यंत. त्यानंतर आज व्ही सी झाली तर त्या व्ही सीमध्ये संपूर्ण जी काही अर्ज प्रक्रिया असेल तर ती अर्ज प्रक्रिया संदर्भात बघा इथे व्ही सीमध्ये दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या पदभरती संदर्भात अर्ज स्वीकारण्याचं प्रक्रिया बंद करण्यासंदर्भात बघा सूचना देण्यात आलेली आहे, बरोबर. त्यानंतर इथं काय म्हटलेलं आहे की पुढील जो काही आदेश प्राप्त होईल त्यानंतर पुढील जी काही कार्यवाही असेल तर त्या अर्जासंदर्भात त्या ठिकाणी होणार आहे. एकंदरीत जी काही कंत्राटी शिक्षक भरती आहे तर ह्याच्या अगोदर बघा जे काही ऑलरेडी तिथे दोन शिक्षक कार्यरत आहे त्याच्यामधला एक शिक्षकाची जी बदली प्रक्रिया असेल, बरोबर, समायोजन असेल तर ते त्या ठिकाणी पुढे त्या ठिकाणी पूर्ण होईल. त्यानंतर पुढील जे काही दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात जी अर्ज प्रक्रिया होती तर त्या अर्ज प्रक्रियेवरती सध्या बघा कार्यवाही होईल, बरोबर. तर त्या अनुषंगाने सध्या तरी व्ही सीमध्ये ज्या सूचना देण्यात आल्या आहे त्या व्ही सीमध्ये सूचनेनुसार संबंधित दहा तारखेपर्यंत बघा दहा बारा दोन हजार चोवीसपर्यंत जिल्हा परिषद सांगली येथे अर्ज स्वीकारले जात होते, परंतु मध्येच ह्या ठिकाणी प्रक्रिया जी आहे तर ती बघा बंद झालेली आहे. त्या अनुषंगाने ही प्रेस नोट देखील इश्यू करण्यात आलेली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व उमेदवारांनी याची नोंद घ्यायची आहे, बरोबर. तर शासन स्तरावर आदेश बघा पुढचा प्राप्त होईल, त्यानंतर पुढील कार्यवाही इथं सध्या होणार आहे. त्या संदर्भात इथं सूचना देखील देण्यात आली आहे. तसंच बघा वेगवेगळ्या जिल्हा परिषदचे जे काही ज-, जाहिरात असेल, बरोबर, कंत्राट शिक्षक भरती संदर्भात, तर त्या सध्या बघा यायला सुरुवात झाली आहे. तर त्या अनुषंगाने सध्या जे काही प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये ज्या प्रेस नोट असेल जाहिराती संदर्भात तर त्या सध्या येईल, कारण ह्या व्ही सीमध्ये ज्या सूचना होत्या तर त्या सूचना सध्या बघा ज्या दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये शिक्षक भरती करण्यासंदर्भात जी चर्चा असेल तर ती सध्या इथं झालेली आहे, बरोबर. तर आपापल्या जिल्हा परिषदमध्ये तपास करा किंवा मग जे काही पंचायत समितीमध्ये गट शिक्षण अधिकाऱ्यांना त्या संदर्भात बघा इन्क्वायरी करा, जेणेकरून तुम्हाला अर्ज प्रक्रिया सध्या बघा करता येईल, बरोबर. तर सध्या तरी ही जी एक अपडेट होती महत्त्वाची प्रेस नोट. तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला वेळोवेळी भेट द्या. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट जे अपडेट असेल ते तुमच्यापर्यंत आम्ही पोचवत राहू, बरोबर. तर जशी जाहिरात येईल, जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोचवण्यात येईल. तर त्यासाठी आपलं चॅनलला, यूट्यूब चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट जे अपडेट असेल तर ते तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन सध्या बघा येईल. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. हे संपूर्ण जे काही डिटेल्स असेल तर ती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. तुमच्या काही क्वेऱ्या असेल, काही प्रश्न असतील तर कमेंट अवश्य करा, त्याच्यावरती रिप्लाय तुम्हाला मिळेल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची जिल्हा परिषद सांगली संदर्भात प्रेस नोट होती. तर ह्याच्यामध्ये आता पुढील आदेश प्राप्त झाल्यानंतर जी सध्या प्रक्रिया असेल कंत्राटी तत्वावर नियुक्ती संदर्भात तर ती होणार आहे. ती देखील बघा तात्काळ बघा लवकरात लवकर होईल आणि जिल्हा परिषद सांगलीमध्ये देखील नियुक्तीला या ठिकाणी सुरुवात होईल. तर सध्या हे महत्त्वाचं जे काही पत्र आहे तर हे शिक्षण अधिकारी यांचा पत्र सध्या बघा इथं जे काही दैनिक वृत्तपत्रामध्ये देण्यासंदर्भात प्रेस नोट इथं निघालेली आहे. तर सध्या महत्त्वाची अपडेट होती. तर अशाच अपडेटसाठी वेळोवेळी भेट द्या. तर पुढे भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.